kavathemahankal मुद्देमाल महसूल खात्याचा परस्पर पोलिसांनी विकल्याचा सनसनीत आरोप. सांगली जिल्ह्यातील पोलीस खात्याची बदनामी करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का? कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या कारवाईकडे लक्ष. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात मान वर करून फिरणाऱ्या कर्मचाऱ्यांची पुन्हा एकदा चर्चा. कवठेमहांकाळ महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेले ट्रॅक्टर ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारात उभे करण्यात आली होती. सदरचे ट्रॉली एका पोलीस कर्मचाऱ्यांनी माजी सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मदतीने ठराविक रक्कम घेऊन परस्पर एकाला विक्री केल्याचे उघड झाल्याने मोठी खळबळ माजली आहे. याबाबतची तक्रार संबंधितांनी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना काल शनिवारी भेटून समोर सांगितल्याचे तक्रारदार सांगत असल्याने पुन्हा एकदा प्रशासनाचा गैरकारभार चव्हाट्यावर आलेला आहे. काही महिन्यापूर्वी एका मोठ्या प्रकरणात निलंबित करण्यात आलेल्या व मान वर करून फिरणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा दुसरा मोठा प्रताप बाहेर आलेला आहे. शिरडोन या गावातील जितेंद्र मंडले यांनी सन दोन हजार बावीस मध्ये ट्रॅक्टर व ट्रॉली महसूल विभागाने पकडून पोलीस ठाण्याच्या आवारात लावलेली होती. त्यानंतर मंडले यांनी ट्रॅक्टर आणि ट्रॉली आवारात आहे का हे पाहण्यासाठी वारंवार जात होते. तीन ते साडेतीन महिन्यापूर्वी पोलीस ठाण्याच्या आवारात लावलेला ट्रॅक्टर मंडले यांना दिसून आला, तर ट्रॉली मात्र दिसून आली नाही. म्हणून मंडले यांनी आजूबाजूला चौकशी केली असता सदरची ट्रॉली ही कर्नाटक राज्यातील पांडेगाव या गावातील एका व्यक्तीसोबत आहे. त्यानंतर जितेंद्र मंडळे यांनी पांडेगाव येथे जाऊन संबंधित व्यक्तीचा नंबर घेऊन त्याला याबाबत फोनवरून विचारला असता पोलीस स्टेशनमधील एका कर्मचाऱ्यांनी पन्नास हजार रुपये घेऊन विकली असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर संबंधितांनी मला माझे पन्नास हजार रुपये द्यावे, त्यानंतर ट्रॉली देतो असं सांगितलं. याची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस खात्यावर पुन्हा एकदा डाग लावण्याचे काम मान वर करून फिरणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याने सांगली पोलीस खात्याच्या इज्जतीचा पुरता पंचनामा झालेला आहे. याबाबत जितेंद्र मंडले यांनी काल शनिवारी सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना भेटून आपली घटना सांगितली आहे. चोवीस तास उलटून गेले तरी जितेंद्र मंडले यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का व मंडले यांना न्याय मिळणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
मी जितेंद्र अशोक मंडले, राहणार कव शिरडोन, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. दोन हजार बावीस साली महसूल खात्याने माझा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेला होता. तो मी पाहण्यासाठी साडेतीन महिने पाठीमागे मी गेलेलो असता माझी ट्रॉली गायब असलेली दिसली. नंतर मी अ, प- ज्योतिराम पाटील यांना बोललो असता ते म्हणाले महसूल खात्यांना विचारा. नंतर मी पंधरा दिवस शांत बसलो. नंतर मी तपास काढला की माझी ट्रॉली कर्नाटक येथे अ, पांडेगाव तालुका अथणी जिल्हा बेळगाव या ठिकाणी एका व्यक्तीकडे आहे असे मला बातमी लागली लागली असता मी तिथे गेलो असता त्या व्यक्तीने मला असे सांगितले की श्री राजेंद्र मानवर व कावरे अ, र- राजेंद्र हवालदार राजेंद्र मानवर व कावरे हे अ, राजेंद्र मानवर हे हवालदार आहेत व कावरे रिटायर्ड हवालदार आहेत असे मला त्यांनी सांगितले की माझ्याकडून मा- पन्नास हजार रुपये घेऊन ट्रॉली मला विकलेली आहे, ते माझे पन्नास परत देऊ दे, नंतर ट्रॉली देतो असे मला त्यांनी सांगितले असता मी सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब यांना भेटलो असता त्यांनी पी आय साहेब यांना कॉल करून अ, कारवाईचे आदेश दिले आहेत.